नमस्कार मित्रांनो, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यसेवा दोन हजार चोवीस म्हणजेच महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही परीक्षा पुढे ढकलली होती आणि तिची तारीख पुन्हा एकदा नव्याने जाहीर करण्यात आली आणि त्याच्यामुळे एकंदरीत विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सहा जुलैला ही परीक्षा होणार आहे, परंतु मराठा आरक्षण ॲड करून ही जी जाहिरात आली या जाहिरातीमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहेत. S E B C certificate ज्यांनी काढलेले आहेत किंवा ज्यांनी काढलेले नाहीत त्यांचे बरेच फोन येत होते आणि अनेक संभ्रम या जाहिरातीमध्ये असल्यामुळे त्या प्रश्नांना एक सामूहिक उत्तर देण्यासाठी आज हा व्हिडिओ करतोय. एकंदरीत या व्हिडिओमध्ये ओबीसींना ज्या विद्यार्थ्यांनी जाहिरात आल्याच्या नंतर कुणबी म्हणजेच ओबीसी सर्टिफिकेट काढलं, ज्यांच्याकडे आत्ता S E B C certificate नाही आणि काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये पुढे फॉर्म भरता येतील का, अनेक प्रश्न आहेत ते आपण या जाहिरातीमधून समजून घेणार आहोत. ॲक्च्युली आपल्या सर्वांना माहिती आहे की ही जी जाहिरात आली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला दोनशे चौऱ्याहत्तर जागांसाठी ही जाहिरात आली होती. त्यानंतर मात्र सहा जुलैला जी काही परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये जागा वाढून पाचशे चोवीस जागांची जाहिरात आहे. त्याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्ही फॉर्म भरले तर आम्हाला ही संधी द्या, परंतु तो विषय महत्त्वाचा सध्या वाटत नाही आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर जे काय विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जे आरक्षण भेटले, कित्येक विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट नाहीत आणि राज्य सरकारने ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील ओबीसीमध्ये मराठा समाजाला इन्क्लूड करून घ्या म्हणत होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की ज्यांच्या नोंदी सापडतील अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा उमेदवारांना, अशा नागरिकांना तुम्ही ओबीसी सर्टिफिकेट म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र द्या. आणि त्याप्रमाणे कित्येक विद्यार्थ्यांनी त्यावेळेस ओबीसी प्रमाणपत्र काढलं, तोपर्यंत जाहिरात येऊन गेली होती आणि त्या विद्यार्थ्यांना ओबीसीमधून फॉर्म भरता आला नाही. परंतु ज्या अर्थी एस ई बी सीचं सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना मिळाले त्याच धर्तीवरती कुणबी मराठा म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना देखील या जाहिरातीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे, परंतु तसा कुठेही उल्लेख केलेला नाही. नेमकं काय काय अडचणी आहेत आपण त्या या जाहिरातीमधून पाहणार आहोत. तर पहा, विद्यार्थ्यांचा प्रामुख्याने हा प्रश्न आहे की आम्ही आत्ता ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला आहे, आमच्याकडे S E B C certificate नाही आहे, ते मिळेल नाही मिळेल ते त्यांना माहिती नाही, त्या तारखेपर्यंत मिळेल का? कारण एस ई बी सीचं सर्टिफिकेट तुम्हाला फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत मिळालेलं असलं पाहिजे तरच ते ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळे ती एक गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळेच तो प्रश्न उद्भवला आहे की आज जर आम्हाला समजा S E B C certificate मिळालं नाही, आम्ही ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरला आहे, तर आम्हाला ई डब्ल्यू एस कंटिन्यू करता येईल का?
एक माहितीच्या अधिकारामध्ये एक माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीच्या अधिकारामध्ये ती माहिती अशी दिलेली आहे की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं असल्यामुळे मराठा समाजाला इथून पुढे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र मिळणार नाही आणि ग्राह्य धरलं जाणार नाही. आता त्याच्यामुळे विद्यार्थी संभ्रमात आहेत की जर आता आम्हाला E C B C certificate नसेल तर आमचं ई डब्ल्यू एस पण जाणार आणि ई सी बी सी पण जाणार. परंतु त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. एम पी एस सीच्या नोटिफिकेशनमध्ये काय दिलं आहे, शुद्धीपत्रकामध्ये काय दिलं हे आपण आधी जाणून घेणं गरजेचं आहे. हे पहा, आता दोन नंबरचा पॉईंट जो आहे, शासन निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे या दिवशी आरक्षण मिळालं, अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस, ही जी काही मूळ जाहिरात म्हणजे डिसेंबरमध्ये जी आलेली मूळ जाहिरात आहे, त्या सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव म्हणजेच खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एस घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास, मी याला राऊंड करतोय, घ्यायचा असल्यास त्याबाबत विकल्प सादर करणे आवश्यक आहे. जाहिरातीतच मेन्शन केलेलं आहे, जर तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास एम पी एस सीने दिलेले विकल्प तुम्हाला भरायचे आहेत. आता ते विकल्प काय आहेत ते खाली आपल्याला पाहायला मिळतील. आता पहा, तीन नंबरचा पॉईंट, आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेकरता अर्जामध्ये फक्त राखीव म्हणजेच खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा दावा करण्याचा विकल्प सादर करणे, तसेच अराखीव खुला मधील उमेदवार जे मूळ जाहिरातीत वयाधिक ठरल्याने, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सत्तावीस डिसेंबरमध्ये जी काही जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये ते एजबार झाले होते म्हणून त्यांनी फॉर्म भरला नाही, अशा उमेदवारांना आता आरक्षण मिळाल्यामुळे त्यांचं एज देखील वाढले, अशा उमेदवारांना नव्याने फॉर्म भरण्याची संधी, फक्त त्याच उमेदवारांना नव्याने संधी मिळणार आहे जे मराठा समाजातील आहेत. त्यांनी ज्यावेळेस डिसेंबरमध्ये जाहिरात आली त्यावेळेस ते एजबार झाले होते आणि आता वय वाढल्यामुळे ते पुन्हा इन झाले, त्या विद्यार्थ्यांना एजबार झालेल्या विद्यार्थ्यांनाच ही संधी मिळणार आहे. आता अर्ज सादर करण्याची कार्यवाही कशा पद्धतीने असेल पहा. संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवारांच्या प्रोफाईलमध्ये माय अकाउंट सदराती सदराखाली प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरिता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंक समोर दर्शवण्यात आलेल्या ह्या क्वेश्चन बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि क्वेश्चन बटनावरती क्लिक करून तुम्हाला सगळी माहिती भरायची. आता दोन नंबरचा पॉईंट पहा. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग दावा करण्याकरता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द करण्यात येईल. ऑब्व्हियसली जर तुम्ही पहिला फॉर्म ओपनमधून भरलेला आहे, ई डब्ल्यू एसमधून भरलेला आहे आणि आज जर तुम्ही त्या लिंकवर जाऊन तुम्ही जर विकल्प ए सी बी सी जर केला तर तुमचं ई डब्ल्यू एस आणि ओपन ह्या दोन्ही गोष्टी बाद होतील आणि तुम्हाला ई डब्ल्यू एस मधून हे होईल.
तुम्हाला ग्राह्य धरलं जाईल. आता त्यानंतर सॉरी ओपनमधून तुम्हाला बाद केलं जाणार नाही, ई डब्ल्यू एस ऐवजी तुम्हाला ई सी बी सी तिथं ग्राह्य धरलं जाईल. आता तीन नंबर, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीने तसेच विहित कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांचा प्रस्तुत पूर्व परीक्षेकरता यापूर्वी अर्ज करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यावर मान्य करण्यात येणार नाही. तोच प्रश्न पुन्हा आला की ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की जर आम्ही आता ई सी बी सीमधून फॉर्म भरला नाही किंवा E C B C certificate आम्हाला मिळालं नाही तर आमचं ई डब्ल्यू एस प्रमाण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तिथं ग्राह्य धरलं जाणार नाही. स्पष्ट लिहिलेलं आहे जाहिरातीमध्येच, तुमचं ई डब जर तुम्ही ई सी बी सीमधून फॉर्म भरला नाही किंवा तुम्ही काहीच केलं नाही, मूळ अर्ज जो तुम्ही भरलाय डिसेंबरच्या जाहिरातीचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही E C B C sorry E W S जर केलेला असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसमधूनच तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार आहे. आता कित्येक जणांचा प्रश्न असा आहे की जर समजा आरक्षण टिकलं नाही, असं होणार नाही, पण जर समजा टिकलं नाही असं बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. साहजिक यापूर्वी असं घडलेलं आहे, पण त्याही वेळेस ज्यावेळेस आरक्षण रद्द झालं त्यावेळेस विद्यार्थ्यांना E C B C to E W S convert करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आता परत तुम्ही त्या जी आरकडे येताल, तो जी आर डिस्प्लेवरती दाखवला जाईल. त्या जी आरकडे येताल की मराठा आरक्षणाला ई सी बी सीमध्ये दहा टक्के आरक्षण मिळाल्यामुळे तुम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षण मिळणार नाही. जर रद्द झालेलं असेल तर तुम्हाला ते आरक्षणच नसणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ई डब्ल्यू एस मिळेल, त्याचं टेन्शन घेऊ नका. आता त्यानंतर चार नंबरचा पॉईंट पहा, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणामुळे मागासवर्गीयांकरता अनुज्ञेय असलेले वयोमर्यादेतील सवलती अनुसार नव्याने पात्र ठरणारे उमेदवार ऑनलाईन अर्ज प्रणाली, हां ठीक आहे, म्हणजे जे एज बार झाले होते पण आता एज वाढल्यामुळे आरक्षण मिळालं, त्याच्यामुळे बाय डिफॉल्ट एज वाढलं, त्याच्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर त्याची तपशील त्यांनी खाली दिला आहे. जर अर्ज सादर करण्याचा कालावधी पहा, नऊ मे दोन हजार चोवीस पासून ते चोवीस मे पर्यंत आहे. आता बऱ्याच जणांनी हे पाहिलं आणि फोन करायला सुरुवात केली. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक चोवीस तारीख. आम्ही तर सुरुवातीला फॉर्म भरताना फी भरली होती, मग आम्ही परत फी कशाला भरायची? ही फी तुम्हाला भरायची नाही. हे तारखा कुणासाठी दिल्यात? जे विद्यार्थी एज बार झाले होते आणि नव्याने फॉर्म भरणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ही तारीख आहे. त्याच्यामुळे आपण जास्त त्याच्यामध्ये टेन्शन घ्यायची गरज नाही. आता सहा नंबरचा, आता हे दोन पॉईंट काही जास्त हे महत्त्वाचे नाही, ते वय कधी ग्राह्य धरलं जाईल ते वगैरे वगैरे महत्त्वाचे आहेत, पण आत्ता सांगण्यासारखे नाही आहेत ते. सहा नंबरचा पॉईंट पहा, प्रस्तुत परीक्षेकरिता सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी सन दोन हजार तेवीस चोवीस अथवा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वैध असणारे एन सी एल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न तो होता की ती जाहिरात डिसेंबरमध्ये आली होती दोन हजार तेवीसमध्ये, मग मार्चच्या आधीचा आमच्याकडे एन एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनल आहे, आता जाहिरात मार्च नंतर आली, मग आता परत नव्याने काढायचं का? तुम्ही ज्या वर्षी पहिला अर्ज केलेला आहे त्या वर्षीचा नॉन क्रिमिलेअर तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे, कारण तुम्ही त्या वर्षी फॉर्म भरलेला आहे. परंतु आता जाहिरात परत नव्याने आली, या वर्षीचा असेल तरी चालेल, म्हणजे मागच्या वर्षी असेल आर्थिक वर्षातलं एकतीस मार्च दोन हजार तेवीस पूर्वीचा असेल किंवा एकतीस मार्च दोन हजार एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतरचा असेल, दोन्हीपैकी कुठलं तरी एक असणं अपेक्षित आहे. नाही तर म्हणताल दोन्ही नसले तरी चालतील का, तसं चालणार नाही. आता <laughs> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठ नंबर म्हणजे जी भीती आहे सगळ्यांना, उपरोक्त कार्यपद्धती सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणाकरता आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक वगैरे वगैरे याच्या निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे तिथं जो निर्णय लागेल त्यानुसार मराठा आरक्षण टिकेल की नाही टिकेल याच्यावरती पुढच्या गोष्टी ठरतील. मग ते आपल्या नेहमीप्रमाणे जाहिरातीप्रमाणे वगैरे असतील. आता याच्यामध्ये दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून सांगायच्या तीन गोष्टी आहेत. जर तुमच्याकडे S E B C certificate नसेल तर ते फॉर्म भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुमच्याकडे येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ते मिळत नसेल तर तुमचा ई डब्ल्यू एसमधून भरला जाणारा जो अर्ज आहे तो ई डब्ल्यू एसमधूनच राहील, ओपनमधून असेल ओपनमधून राहील. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की आज जर आम्ही समजा ई डब्ल्यू एसमधून भरला आणि भविष्यामध्ये आम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळालं तर आम्ही पुढं S E B C certificate मिळालं तर आम्ही काय करायचं? आज तुम्ही ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरताय, पुढची जाहिरात आली तुम्ही एस ई बी सीमधून भरू शकता. असं काही नाही की आज तुम्ही ई डब्ल्यू एसमधून भरला याचा अर्थ पुढच्या सगळ्या परीक्षा तुम्हाला, म्हणजे वेगळी जाहिरात, हां, राज्यसेवेच्या प्रत्येक टप्प्याला तुम्हाला तेच ग्राह्य धरलं जाणार, पण इथून पुढे येणारी नवीन जी जाहिरात आहे त्याच्यासाठी तुम्ही तुमची ते सर्टिफिकेट घे असेल तुमच्याकडे तर तुम्ही कास्ट बदलू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा, ज्या विद्यार्थ्यांना जाहिरात आल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र ज्यांना मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा या जाहिरातीमध्ये कुठेच उल्लेख केलेला नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे, ओबीसी प्रमाणपत्र काढलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना S E B C प्रमाणपत्र मिळत नाही. त्यामुळे M P S C आणि राज्य सरकार, सामान्य प्रशासन विभाग यांनी सगळ्यांनी संगनमताने विचार करून या विद्यार्थ्यांना देखील याच्यामध्ये संधी देणं गरजेचं आहे आणि ती त्यांना संधी मिळाली पाहिजे, कारण त्यांची चूक नाहीये. तुम्ही सांगितलं सर्टिफिकेट ज्यांच्या नोंदी असतील त्यांना सर्टिफिकेट द्या, त्यांनी काढून घेतलं. आता त्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट त्यांना एस ई बी सी मिळणार नाही, मग त्यांनी करायचं काय? त्यांना मध्येच लटकवत ठेवू नका, नाहीतर तुम्ही फक्त त्या काही विद्यार्थ्यांमुळे बाकी सर्वच विद्यार्थ्यांवरती अन्याय करणार. त्याचं कारण सांगतो, आज जर या ओबीसी विद्यार्थ्यांना ज्यांना आत्ता सर्टिफिकेट मिळालं त्यांना जर संधी दिली नाही ते कोर्टात जाणार, मान्य न्यायालयात ते गेल्याच्या नंतर सगळ्याच परीक्षेवरती स्टे येणार, परिणामी पाच सात लाख विद्यार्थी जे अभ्यास करतायत त्यांच्यावरती परिणाम होणार. त्याच्यामुळे राज्य सरकार असेल, M P S C असेल, यांनी विचार विनिमय करून या विद्यार्थ्यांना संधी देणं गरजेचं आहे, कारण त्यात काहीही चुकीचं नाही. जसं S E B C मिळालं त्याच पद्धतीने त्यांना कुणबी प्रमाणपत्र म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना तिथं संधी देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठल्याही संभ्रमात न राहता हा व्हिडिओ जर आवडला असेल, याच्यामध्ये काही जर शंका असतील तर निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता. काही अडचणी असतील तर पर्सनल नंबरवरती फोन करू शकता. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो आठ साठ एकसष्ट या नंबरवरती या संदर्भात काही अडचणी असतील तर तुम्ही विचारू शकता. यातील काही शंका, मला वाटते सगळ्या शंकांचं निरसन झालेलं असेल, परंतु एम पी एस सीने आणि राज्य सरकारने विद्यार्थ्यांवरती असा अन्याय करणारी जाहिरात काढू नये. जागा भरपूर आहेत, चांगला अभ्यास करा. कित्येक विद्यार्थ्यांची ही देखील मागणी आहे की सुरुवातीला कमी जागा होत्या म्हणून आम्ही फॉर्म भरला नाही, आता जागा वाढलेत, आम्हाला संधी द्या. त्याचा देखील एम पी एस सीला विचार करता येत असेल तर एम पी एस सीने निश्चित विचार करावा आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना अभ्यास सोडून ह्या बाकीच्या गोष्टी करण्या करायला लावण्यापेक्षा लवकरात लवकर याच्यामध्ये सुधारणा करून नवीन शुद्धीपत्रक एम पी एस सीने जाहीर करावं एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.